तर आमच्या इकडे आज निघणार आहे दिंडी, त्यामुळे इकडे सर्वजण रांगोळी काढतायत. तर हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. तर इथे सालाबादप्रमाणे यावर्षीही अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे इथे. तर पालखी सजवत आहेत. अखंड हरिनाम सप्ताह मलिग्रे. बघा, तर इकडे सगळ्या महिला आलेल्या आहेत, घागरी वगैरे घेऊन जातात डोक्यावरून. तर आता दिंडी निघणार आहे थोड्याच वेळात. काही काही लेडीज असतात त्या कामाच्या घाईमुळे तिथूनच होतात, जॉईन होतात. आता या थोड्या महिला जमलेल्या आहेत, आता दिंडीला सुरुवात होईल. तर इथं सर्वांनी कलश सजवून वगैरे आणलेले आहेत महिलांनी.
या 1984-85च्या विद्यार्थ्याकडून 5 साड्या देण्यात येतील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. लकी ड्रॉ मध्ये कुणाचाही नंबर येईल, लकी ड्रॉ ओपन असेल, चिटिंग होणार नाही.
सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रतिवर्षीप्रमाणे संपन्न होणारा अखंड हरिनाम सप्ताह मलिग्रे गेली 26 मनपूर्वक स्वागत करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया.
तर इथं ध्वजाचं पूजन होत आहे.
पहिल्यांदा पंचपदीला सुरुवात होईल. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, मल्लिकार्जुन भगवान की जय.
देव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
सर्व चिंतन श्री गुरुदेव दत्त.
महिला मग पालखी आणि भक्त या सर्वांनी चालायचं आहे.
आता इथं दिंडीला सुरुवात होत आहे.
पालखीच्या पुढे भजनी मंडळाला राहायचं आहे. चला चला. दोन रांगा लावा व्यवस्थित.
तर आता इथे दिंडीला सुरुवात होत आहे.
अप्पाजी, अप्पाजी नावलगे, राजू.
स्वागत. संप्रदाय मंडळ मलिग्रे ज्यांनी नावा पथकाच्या मुली आहेत 1984-85च्या बॅच कडून तुम्हाला 5 साड्या लकी ड्रॉ पद्धतीने काढल्या जातील.
काय एक मिनिट हा, या या.
त्यानंतर आमच्या संप्रदाय मंडळाकडून एक आकर्षक भेटवस्तू दिली जाईल, याची नोंद घ्यावी. दोन रांगेमध्ये दोन रांगा करायच्या. वारकरी पंथाला लाईनीमध्ये गेला तर अधिक फायद्याचा होईल. सर्व भक्तांना विनंती आहे, लाईनीमध्ये जा, लाईनीमध्ये जा.
तर इथं लेझीम पथकवाल्या आहेत महिला.
ही आहे आपली भारतीय संस्कृती व शेवटची पिढी. फोटो काढणार म्हटल्यानंतर लगेच पदर डोक्यावर घेतला जातो.
तिथे लेझिम किती छान खेळत आहेत बघा अगदी तालासुरामध्ये.
लाईन लावा, लाईन व्यवस्थित लावा पहिली माऊली, वेळ लागू दे. गाडी हो, भजनी मंडळ लाईन बरोबर लावा. इथं माईक द्या, माईक द्या इथे. हे आता चला चला हो, लाईन लावा, लाईन लावा, दोन लाईन करा. चला हो. गरुडाचे पायी गरुडाये
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
देवी रे, चला देवी रे, वेगियाना मज दिला देव तरी, मज दिला देव तरी, वेगियाना वातो हरी, अनावा तो हरी. पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती, तिची यावे का कुलती, तिची यावे का कुलती, वेगियाना वातो हरी, मज दिला ते उतरी. आ तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषिकेशा, जागे करा ऋषिकेशा, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी. चला, वेगी आणावा तो हरी, आणावा आणि चंद्रभागा.
तर इथं मारुतीचं मंदिर आहे.
दोन लाईन करा. चला गो. गरुडाचे पायी गरुड, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली.
एक मिनिट हा. हो, थांब, तुझा फोटो काढूया. रावळ रावळ सोनाबाईची नात सून. चला.
बघू, तुझ्या घरापाशी गेलं की बनवूया बॉक्स घेतलाय मी तिथं.
तर इकडे रसना वाटत आहेत दिंडीतल्या लोकांना.
झालं. होय, फोटो काढते सगळ्यांचे. हो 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 हो.
ज्ञानोबा ज्ञानोबा. हॅलो, लेझीम पथकवाले, लेझीम पथक प्रमुख,
तुम्ही येत नाही इकडं. हा
प्रमुखवाले,
हा हा.
लेझीम पथक मंदिरमध्ये या, मंदिरमध्ये अंजना जाधव, लेझीम पथक प्रमुख अंजना जाधव. हॅलो, या ठिकाणी आता मूर्तीपूजन, गाथा पूजन, कलश पूजन हे कार्यक्रम होणार आहे. तरी ज्या मंडळीला या ठिकाणी पुकारलं जाईल त्या मंडळींनी मंदिरमध्ये यायचं आहे.
श्री शिवे पापहरणी पुण्यरे नमस्ते नारायणी नारायणी मना प्रिया. वर करून सोडा. पट पट पट.
तर तुळशी पूजन चालू आहे.
बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमः.
ते विना पूजन होत आहे.
मूर्ती ज्ञानेश्वरी व गाथा पूजन कार्यक्रम.
तर इथं दिंडी आलेली आहे, सगळी आता लोक जमा झालेली आहेत.
पुढील कार्यक्रम.
आता आरती होत आहे.
जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा कुश गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा पुरे चरणी घालया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर परिवर रामाचा बाप्पा सागर मंथन केले रामाजी अवचित हरवून एका शासन केले नाम प्रसिद्ध झाले. रुक्माई वल्लभा लावे पूजना जय देव जय देव. तुळशी माळा गळात घेऊन सखी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव. जय गुरु मैया.
तर इथं गाराणं,
ब्रह्मा ब्रह्मावि ब्रह्मणो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. सर्वांच्या अनमोल सहकार्यातून आता या ठिकाणी आदरणीय गुरुताई यांच्या हरिपाठ 6 ते 7 प्रवचन आणि 9 ते 12 कीर्तन असे कार्यक्रम होतील.
तर इथे सर्वांचे आभार मानत आहेत.
याची सर्वांनी नोंद घेऊन वेळेवर सर्व कार्यक्रमाला उपस्थित.
तर इथे लकी ड्रॉ काढत आहेत.
ड्रॉला सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी लकी ड्रॉचा जो बॉक्स आहे त्याकडे लक्ष देण्याचं आहे. पहिली चिठ्ठी काढण्यात आली आहे पहिल्या चिठ्ठीमध्ये सुप्रिया अभिषेक हेगडे. टाळ्या. तिथे आहे रंजना तानाजी जाधव गुणे,
सरिता अमृत बुगडे तिसरी.
कविता राजेंद्र नावलगे,
अरे वा.
आरती शशिकांत अडसोळ.
तर इथे 5 लकी ड्रॉ काढण्यात आलेले आहेत.
जे विजेते आहेत त्यांनी तात्काळ इथे यायचं आहे.
1984च्या 85च्या मुलांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे. लकी ड्रॉचे बक्षीस द्यायचं आहे महिलांना. या लवकर इकडे. कविता राजेंद्र नावलगी,
तर इथं बक्षीस वितरण चालू आहे.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तर हे 5 विजेते आहेत.
गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
माऊली वारकरी संप्रदाय मंडळ मलिग्रे यांच्याकडून आकर्षक बक्षीस दिलं जाणार आहे.
साड्या आहेत इथे.
जास्त आहे त्यांना आकर्षक बक्षीस दिले जाणार आहे. जेवण झाल्यानंतर हा कार्यक्रम पार पडेल.
तर सर्व गावकरी, महिला वर्ग वगैरे सगळे आता महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत.
तुकाराम तुकाराम राम पंढरीनाथ भगवान की जय.
आपले विलास शिंदे साहेब या इकडे, तुम्ही प्रसाद घ्यायचा आहे.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
प्रसाद घ्यायचा आहे, लवकर इकडे या.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
चला प्रसादाला चालू करा.
सर्व विजेत्यांचे अभिनंदन. आता प्रसाद वाटप करण्यात येईल.
4985 त्याचतर्फे आज सर्व महिलांना पहिल्यांदाच म्हणजे असा एक वेगळा आगळा रुबाब बघायला मिळालेला आहे. फक्त होम मिनिस्टरमध्येच पैठणी मिळतात असं नाही, तर कलर्सवर आल्यानंतर सुद्धा पैठणी मिळतात आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत.
यानंतर जेवण झाल्यानंतर आपल्या माऊली वारकरी संप्रदाय मंडळ मलिग्रे यांच्याकडून जेवण झाल्यानंतर हा कार्यक्रम पार पडेल.